अयोध्येतील श्रीराम प्रभूच्या दर्शनासाठी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील जवळपास पंधराशेच्या वर रामभक्त आणि कारसेवकांचा जत्था अयोध्येकरता गोंदिया रेल्वे स्थानकावरून विशेष रेल्वेने रवाना झाला आहे. कारसेवकांचे बलिदान व सर्व रामभक्तांचे सहकार्य यामुळे रामलल्ला जन्मस्थानी विराजमान झाले आहेत. अयोध्या येथे नेत्रदीपक अशा नवनिर्मित भव्य श्रीरामाचे मंदिर तयार झाल्यानंतर प्रत्येकाला रामलल्लाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. सरयू नदीच्या तीरावरील रामजन्मभूमीत जाऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेणाऱ्या भावनेने प्रत्येक जण व्याकुळ झाला आहे. खासदार सुनील मेंढे यांनी यासाठी पुढाकार घेत भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील महिला पुरुष रामभक्तांसाठी आणि कारसेवकांसाठी अयोध्येतील श्रीरामाच्या दर्शनाचा योग जुळवून आणला आहे. गोंदिया आणि भंडारा या रेल्वे स्थानकावरून दोन्ही जिल्ह्यातील जवळपास पंधराशेच्या वर रामभक्त, पदाधिकारी व कारसेवक अयोध्येसाठी विशेष रेल्वे गाडीने निघाले आहेत. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यातील हे रामभक्त रेल्वे स्थानकावर एकत्रित येऊन जय श्रीरामच्या जयघोषात प्रवासासाठी रवाना झाले आहे. या विशेष आस्था गाडीला खासदार सुनील मेंढे यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले आहे.